हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक इम्पॉर्टंट केस डिस्कस करणार आहे. हा केस डिस्कस करायचे दोन मुख्य उद्देश आहे. एक तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांना का भेटलं पाहिजे आणि कुठल्याही सर्जरीसाठी गाईडलाईन्स आणि प्रोटोकॉल्स जे डिसाईड केलेले आहेत ते फॉलो करणं का गरजेचं आहे. तर ही फिमेल जी होती ती फॉर्टी सेवन इयर ओल्ड होती आणि आमच्याकडे जी आली होती तिचे मेन कंप्लेन होते की तिची पाळी इरेग्युलर आहे. फॉर्टी सेवनच्या एजमध्ये पाळी इरेग्युलर असणं ही एक नॉर्मल गोष्ट आहे. सोनोग्राफीवर त्या पेशंटचं युट्रस हे नॉर्मल होतं, पण तिच्या अंडाशयामध्ये सात ते आठ सेंटीमीटरची एक कॉम्प्लेक्स सिस्ट होतं, म्हणजे एक गाठ होती. आणि असले कॉम्प्लेक्स सिस्टमध्ये जे त्यांनी डिस्क्रिप्शन सोनोग्राफीमध्ये दिलं होतं त्याच्यामध्ये एक ट्वेंटी पर्सेंट चान्सेस असतात की ते कॅन्सर निघू शकते. त्याच्यानंतर एम आर आयवरती पण सेम फाइंडिंग्स होते. आता याचा नेक्स्ट टप्पा म्हणजे आम्ही ट्युमर मार्कर्स करून घेतो. ट्युमर मार्कर्स म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये कुठल्याही प्रकारचं कॅन्सर जर असेल तर तुमच्या बॉडीमध्ये ब्लडमध्ये काही केमिकल्स रिलीज होतात आणि त्याच केमिकल्सचे लेवल आम्ही तपासतो आणि डिसाईड करतो की जी गाठ आहे ती कॅन्सरची आहे का नाही. पण या पेशंटमध्ये आम्ही ऑलमोस्ट एट टू टेन जे सगळे ट्युमर मार्कर्स होते ते सगळे केले होते आणि सगळे निगेटिव्ह होते. त्यातल्या कुठल्याही ट्युमर मार्कर्स पेशंटला पॉझिटिव्ह आलं नव्हतं. पेशंटला हे सगळे फाइंडिंग सांगून सुद्धा आम्ही त्यांना हेच सांगितलं की जरी तुमचे ट्युमर मार्कर्स निगेटिव्ह जरी असले तरी एम आर आयमध्ये जे फाइंडिंग्स दिसून येत आहेत तुम्हाला कॅन्सर असायची शक्यता आहे आणि आम्ही जी सर्जरी करणार ती आम्ही कॅन्सरसाठी जी सर्जरी करणार त्याच रीतीने आम्ही या सर्जरीमध्ये प्रोसीड करणार. पेशंटनी काही दिवस घेतले आणि त्यांनी बऱ्याच डॉक्टर्सना कन्सल्ट केलं आणि खूप वेळा मॅक्झिमम त्यांना हेच काउन्सिलिंग केलं गेलं की ट्युमर मार्कर्स जर निगेटिव्ह असतील तर सिम्पल सर्जरी आहे, तुम्ही अंडाशय आणि युट्रस काढून घ्या. पण पेशंट परत आमच्याकडे आलं तरी आम्ही आमच्या डिसिजनवरती ठाम होतो की हे जे सर्जरी असते याच्यामध्ये हे प्रोटोकॉल्स आहेत, हे गाईडलाईन्स आहेत आणि ह्याच रीतीने तुम्ही सर्जरी करून घेतली पाहिजे. कारण जर समजा चुकून ते कॅन्सर निघालं आणि आम्ही त्यावेळी कॅन्सरसाठी लागणारी सर्जरी नाही केली तर दहा दिवसांनी जेव्हा रिपोर्ट येईल तुम्हाला परत एक सर्जरी करून घ्यावी लागणार आहे. पेशंटना आमचं काउन्सिलिंग पटलं होतं. आम्ही पूर्ण तयारी कॅन्सरची सर्जरीसाठी जी असते त्याच रीतीने आम्ही प्रोसीड केली होती. पण इम्पॉर्टंट गोष्ट अशी की आम्ही हे पूर्ण सर्जरी लॅप्रोस्कोपी केलेली आहे, पेशंटला कुठेही आम्ही चिरा दिलेला नाहीये. तर फर्स्ट थिंग आम्ही काय केलंय की त्या पेशंटचं जे मास होतं, जी गाठ होती ती ऑपरेशन दरम्यान म्हणजे ऑपरेशनमध्ये फर्स्ट आम्ही ती गाठ काढून लगेच तेव्हाच्या तेव्हा तपासणीला पाठवली होती, ज्याला फ्रोझन सेक्शन म्हणतात. आणि फॉर्टी मिनिट्समध्ये तुम्हाला तुम्ही ऑपरेशन करत असताना ऑपरेशन थिएटरमध्ये हे रिपोर्ट भेटून जातं की ती गाठ कॅन्सरची आहे का नाही. मग त्या फॉर्टी मिनिट्समध्ये आम्ही पेशंटचं युट्रस जे काढायचं होतं ती सर्जरी कंप्लीट करून घेतली आणि सरप्रायझिंगली फॉर्टी मिनिट्स नंतर जे रिपोर्ट आलं त्याच्यामध्ये ते ग्रॅन्युलोजा सेल ट्युमर असं म्हणजे मॅलिग्नन्सी आहे असं त्यांनी सांगितलं.
मग त्याच सेटिंगमध्ये, म्हणजे त्याच ऑपरेशनमध्ये आम्ही जे लिम्फ नोड डिसेक्शन असतं, म्हणजे जी राहिलेली सर्जरी असते जिथं ते कॅन्सर पसरू शकते, तो सगळा भाग काढून घेतला. त्याच्यासोबत ओमेंटमचं सॅम्पल, म्हणजे जिथं आतड्यांनाही ते पसरायचं चान्सेस आहेत, तोही पार्ट आम्ही सॅम्पलसाठी काढून घेतला. ओव्हरऑल सांगायचं तर पेशंटची पूर्ण सर्जरी कंप्लीट झाली होती. तर याच्यामध्ये फायदा पेशंटला असा झाला की फर्स्ट तिची कॅन्सर सर्जरी एकाच सेटिंगमध्ये कंप्लीट झाली आणि जर तिने हे प्रोटोकॉल गाईडलाईन्सचं वापरले नसते तर या पेशंटला परत आठ ते दहा दिवसानंतर परत सेकंड सर्जरी करावी लागली असती. म्हणून प्लीज कुठल्याही प्रकारचे सर्जरी करायच्या आधी तज्ज्ञ डॉक्टर्सना भेटा आणि ते जे सांगतात ते गाईडलाईन्स प्लीज फॉलो करा.